Hey guys and welcome back to my YouTube channel. तर तुम्हाला आठवतंय का आपण रानमेवा गोळा करताना ओले काजू गोळा केले होते? तर त्याचीच एक भन्नाट रेसिपी आणि ती म्हणजे काजू आणि कोळंबीची चटणी, जी की तुम्हा सगळ्यांना आवडेल. तर चला बघूया कशी बनवायची काजू आणि कोळंबीची चटणी.
आम्ही इथे मातीचं भांडं घेतलेलं आहे. तर गॅस मंद आचेवर ठेवायचं आहे आणि त्यात बऱ्यापैकी तेल घालायचं आहे. तेल घालून झालं की ते सगळीकडे पसरवायचं आहे आणि थोडंसं गरम झाल्यावरती आलं लसणाची पेस्ट घालायची. आम्ही हे खलबत्त्यामध्ये ठेचून घातलेलं आहे. थोडंसं तेलामध्ये परतून झाल्यानंतर ह्यामध्ये कोकमं घालायची आहेत, ज्याला बरेच ठिकाणी आमसुलं देखील म्हणतात. त्यानंतर भरपूर कांदा घालायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा तोवर परतायचा आहे जोवर तो गुलाबी रंगाचा होत नाही. आणि आपला कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. अशी ही हलकी पिंकिश शेड आली आहे. आता ह्यात एक अख्खा टोमॅटो कापून घातला आहे मी, तोही व्यवस्थित मिक्स करायचा आहे. हे सगळे इंग्रेडियंट्स हलके व्यवस्थित परतून झाले की त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे साधारण पाच मिनटं. पाच मिनिटांनी झाकण काढल्यावरती एक वाफ आलेली असते आणि हे हलकं असं दिसतं. ते पण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये लागणारं तिखट, एक चमचा काश्मीरी मिरची मसाला घेतला आहे, अर्धा चमचा घरचं तिखट घेतलं आहे, एक चमचाभर हळद घेतली आहे आणि हे सगळे छोटे छोटे चमचेच घेतलेले आहेत आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. त्यानंतर असा मसाला तयार होतो. आता मॅरिनेट केलेली कोळंबी आणि काजू, इथे ओले काजू आहेत, त्याची एक वाफ काढून घेतलेली आहे. हे आता सगळं आपल्या मिक्सचरमध्ये जाणार आहे. तर सर्वात पहिले कोळंबी कोळंबी पहिलेच धुवून त्याला हळद मीठ घालून ठेवलेलं होतं. गॅसची फ्लेम मी थोडी वाढवली आहे. आता काजू घालणार आहोत आपण. काजू आपल्याला साधारण एप्रिल महिन्यामध्ये ओले काजूगर मिळतात. तर कोळंबी आणि काजू आपण दोन्हीही घातलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मसाल्यासोबत मिक्स करायचं. एकदा हे व्यवस्थित मिक्स झालं की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घालून झाल्यानंतर सुद्धा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं.
त्यानंतर अगदी हलकं पाणी शिंतरायचं, जास्तही पाणी घ्यायचं नाही, अगदी थोडंसंच पाणी घेतलं आहे मी. आता गॅसची फ्लेम परत मीडियम करायची, मंद आचेवरती आपल्याला शिजवायचं आहे आणि एक झाकण मारून घ्यायचं आहे. साधारण पाच दहा मिनिटांनी झाकण काढल्यावरती एक मस्त थोडंसं तेलही सुटलेलं असतं आणि सगळं एकदम एकजीव होऊन आपली चटणी रेडी झालेली आहे. ह्यावर मस्तपैकी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि एक छानपैकी मिक्स द्यायचं आणि आपली चटणी खाण्यासाठी रेडी आहे.
तर ही काजू आणि कोळंबीची चटणी रेडी झालेली आहे आणि मी ट्राय करणारच आहे, पण तुम्हीही बनवून बघा. आणि चला बघूया आज आमच्याकडे काय काय बेत आहे.
तर आजचा बेत आहे कोळंबीची चटणी, त्यानंतर मातीच्या भांड्यात शिजवलेला भात, तोही घरगुती तमालपत्र घालून, आणि मस्तपैकी पापलेट आणि बोंबील फ्राय आहेत. आणि ताटात काय काय आहे चला बघूया.
कोळंबी आणि काजूची चटणी आहे, त्यानंतर कोळंबीची करी आहे आणि सॅलड आहे, सोबतच कैरी आहे आणि फ्राय केलेला पापलेट आहे, त्याचसोबत फ्राय केलेला बोंबील आहे, तांदळाची मस्त भाकरी आहे आणि भात. तर आता मी ट्राय करून बघणार आहे. हम्म, मस्त झाली आहे एकदम. मेन म्हणजे हे पदार्थ आम्ही मातीच्या भांड्यात केले आहेत, तर त्याची एक युनिक चव येते. आणि त्यानंतर कोळंबी आणि काजू हे एक मस्त कॉम्बिनेशन आहे. मी सुद्धा पहिल्यांदाच खातेय. त्यामध्ये आलं, लसूण, कांदा असे नॅचरल गोष्टी घातल्यामुळे त्याची एक वेगळी चव येते. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इतर पदार्थ ट्राय करते आणि जेवायला या.